पारशिवनी तालुक्यातील जुनी कामठी ग्रामपंचायत अंतर्गत सांस्कृतिक भवनाचं नाव बदलून परमात्मा एक व्यसनमुक्ती भवन केल्याच्या प्रकरणानं संपूर्ण गावात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. ग्रामसभेच्या चर्चेमध्ये नागरिकांनी प्रशासनाच्या भूमिकेवर कडाडून टीका केली आहे. गावकऱ्यांनी या मुद्द्यावर रोष व्यक्त करत इमारत समाजाच्या सर्व घटकांसाठी खुली ठेवण्याची मागणी केली आहे. माजी सरपंच आणि विद्यमान सदस्य राहुल ढोके यांच्या काळात सांस्कृतिक भवन उभारण्याचा ठराव मंजूर झाला होता. प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजनेअंतर्गत हे भवन उभारले गेले. मात्र विद्यमान सरपंच सविता इरपाते आणि सचिव रजनी सदणवार यांनी भवनाची चाबी काही निवडक व्यक्तींना दिल्याचा गंभीर आरोप गावकऱ्यांकडून करण्यात आलाय. याशिवाय इमारती व सांस्कृतिक भवन या नावाची पाटी काढून परमात्मा एक व्यसनमुक्ती भवन अशी नवीन पाटी कधी आणि कोणाच्या परवानगीनं लावली याबाबत कोणतीही अधिकृत माहिती ग्रामपंचायत प्रशासनाकडे उपलब्ध नसल्याचं समोर आलंय. सांस्कृतिक भवनाचा उपयोग अंगणवाडी सेविका, आशा वर्कर तसेच सामान्य गावकऱ्यांसाठी होण्याऐवजी तो काही विशिष्ट लोकांच्या फायद्यासाठीच होत असल्याचा आरोप देखील नागरिक करीत आहे. यामुळे गावात जातीय तणाव वाढलाय आणि सरपंच सविता इरपाते आणि सचिव रजनी सदणवार यांच्या कार्यप्रणालीवर सुद्धा गावकऱ्यांचा विश्वास कमी झाला असून त्यांच्या भूमिकेवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. गावकऱ्यांनी विद्यमान सदस्य राहुल ढोके यांच्या नेतृत्वाखाली राज्यमंत्री व आमदार आशिष जयस्वाल यांच्यासह पारशिवनी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संतोष जाधव यांना निवेदन सादर केले. गावकऱ्यांनी सांस्कृतिक भवन तात्काळ सर्वांसाठी खुले करावे आणि त्यावरचे बदललेले नाव हटवावं अशी मागणी केलेली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय. ग्रामपंचायत प्रशासनाने प्रकरणाकडे गांभीर्यानं लक्ष न दिल्यास जुनी कामठीतील हे प्रकरण सामाजिक तेढ निर्माण करत अधिक उग्र स्वरूप धारण करेल. गावकऱ्यांच्या एकत्रित विरोधामुळे प्रशासनाला लवकरात लवकर निर्णय घेणे भाग पडणार आहे. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
नमस्कार, माझं नाव सौ सविता देवीदास इरपाते. मी ग्रामपंचायत जुनी कामठी या गावातील सरपंच आहे. माझ्याकडे एक विषय आला आहे हा की म्हणजे जो समाज भवन आहे, परमात्मा एक नाव त्याला देण्यात आला आहे, पण तो त्या भवनासाठी जो ठराव झाला आहे तो सांस्कृतिक समाज भवन म्हणून झाला आहे आणि हे गोष्ट चुकीची आहे. त्यावर मी जो माझं मत आहे की तो प्रत्येक लोकांसाठी ओपन झाला पाहिजे, फक्त एका समाजासाठी किंवा एका विशिष्ट जातीसाठी नाही, ते प्रत्येक लोकांना मिळायला पाहिजे असं माझं मत आहे. आणि तो मत आणि तो हक्क मी या गावातील सर्व नागरिकांना, या गावातील सर्व लोकांना देईल, हा माझा उपक्रम.
बोला.
नमस्कार, माझे नाव कमल मारबते आहे. मी आशा महिला ग्रामसंघाची सचिव आहे. 11/11/11ला आमची ग्रामसंघाची मीटिंग असताना आम्ही चाबी मागायला गेलो होतो आमच्या महिला, तर त्यांनी म्हणजे हमखास नकार दिला की आम्ही चाबी देत नाही. हे आमचं
कोणी केलं?
मी नव्हती त्या दिवशी म्हणजे मीटिंगमध्ये, पण आमच्या महिला गेल्या होत्या. तर जे परमात्मा एकचे अध्यक्ष आहे त्यांनी म्हणजे हमखास नकार दिला की आम्ही देत नाही, हे आमचं भवन आहे, तर इथं कोणाला पण प्रवेश नाही असं ते म्हणाले.
तर ग्रामपंचायतकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
तर आमचं एकच म्हणणं आहे की जे आमच्या आम्ही इकडे तिकडे न भटकता आम्हाला आमचं पर्सनली ऑफिस बनवून द्यावं ग्रामपंचायतनी, हेच आम्हाला पाहिजे.
नमस्कार, मी मंजुषा कावळे, अंगणवाडी सेविका आहे. समाजभवन हे एक सामाजिक कार्यकर्त्यांकरता किंवा सर्व समाजांना समभाव सर्व प्रकारचे कार्यक्रम घेण्याकरिता एक सांस्कृतिक कार्यक्रम असो, कोणाचे गरिबाचं लग्न असो, साक्षीगंध असो, काही असो, त्या सर्वांना अवेलेबल असं एक समाजभवन असते. पण या लोकात काही लोकांचे विचार असे आहे की नाही बा, ते परमात्मा एक करिता समाजभवन आहे, हे चुकीची संकल्पना आहे. समजा आता महिला मेळावा आहे, महिला मंडळची मिटिंग आहे, बचत गटाची मिटिंग आहे, त्यांनी कुठं घ्यायची रस्त्यावरती? तर ते मिटिंगमध्ये मागायला गेले चाबी सर्व महिला, त्यांनी म्हटलं की नाही ते आमचं परमात्मा एकवाल्यांचं आहे, तर त्यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी की नाही बा, हे सर्व महिलांकरता, सर्व समाजाकरिता, हे प्रत्येक एका व्यक्तीसाठी समाजभवन नसते, तर हे प्रत्येक समाजासाठी असते. आणि परमात्मा एक हा एक समाज झाला, तर मग तो एकच समाज जुनी कामठी इथे अवेलेबल नाही, तर इतर सर्व समाजाचे कार्यक्रम कुठे करावे? समजा एखाद्या समाजभवनमध्ये मटेरियलचं काम ठेवलं आहे आणि त्या महिलांनी काय रस्त्यावरती तंबू टाकून बसून मिटिंग घ्यायची का? तर त्याकरता सर्वांमते समाजभवनची चाबी ग्रामपंचायतमध्ये सचिव किंवा सरपंच मॅडमकडे देण्यात यावी आणि त्यांनी कुठलाही भेदभाव न करता प्रत्येक व्यक्तीला चाबी देऊन आपल्या नजरेसमोर कार्यक्रम आकारण्यात यावे आणि सर्वांना घेऊन चालावं. एका समाजाला घेऊन न चालता असं चालणार नाही.
हां, बोला.
मी माजी सरपंच आणि विद्यमान सदस्य ग्रामपंचायत जुनी कामठी. आज ग्रामपंचायतमध्ये मासिक आपला ग्रामसभा असल्याकारणाने परमात्मा एक भवन यावर नाही का चर्चा चालू होती. परंतु हा परमात्मा भवन असा कोणताही ठराव मागील काळात आम्ही दिलेला नाही. आम्ही मागील काळात नाही का सांस्कृतिक भवन म्हणून हा ठराव दिलेला होता, ज्याची की बातमी त्याला बदलवण्यात आला नाही. नंतर केव्हा बदलवला, काय बदलवला की हे सुद्धा ग्रामपंचायतला माहिती नाही. येथून गेलेला ग्रामपंचायतून गेलेला जो ठराव आहे हा सांस्कृतिक भवनच्या असून तिकडं कुठे चेंज झालेला आहे आणि त्याची परमात्मा एक व्यसनमुक्ती भवन ठराव सांस्कृतिक भवन बनण्यात आला आहे.
परमात्मा एक मुक्तिभवन असा हा ठराव बनवण्यात आला आहे. परंतु ग्रामपंचायतच्या ठरावातून छेडछाड होऊन सनी असं दिसत आहे की ग्रामपंचायत ठराव छेडछाड होऊन सनी त्यांनी ग्रामपंचायत शासकीय जागेवर परमात्मा भवन एक बनवण्यात आलं आहे. एका समाजाला ते विशिष्ट देण्यात आलं आहे. आमच्या त्याच्याशी का वादविवाद नाही, परंतु तो शासकीय इमारत असल्याकारणाने त्यावर सर्व लोकांना त्याचे परमिशन देण्यात यावे, सर्वांनी तिथे कार्यक्रम करण्यात आले यावं. परंतु परमात्मा एक सेवक मंडळ यांच्या मतेनुसार ते तेथे कोणाला येऊ देत नाही. इवन फक्त सरपंच मॅडम यांना सुद्धा त्यांच्यावर चाबी न देता नाही का त्यांना परमिशन नाही. ग्रामपंचायतीच्या कोणत्याही ठराव घेण्याच्या कोणत्याही वस्तूसाठी तिथे परमिशन दिल्या जात नाही. त्यामुळे काही लोक राजकीय दृष्टिकोनातून परस्पर नाही का आपसात नाही का जातीय तेढ निर्माण करण्याची दृष्टी हे याच्यातून दिसून येत आहे. ते शासकीय इमारत आहे. आमचे मत इतकंच आहे की ते सर्वांसाठी आणि सर्व लोकांसाठी उपयोगी असावे ही आमची इच्छा आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.